बातमी बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रेंमुळे शिंदे गट अडचणीत आल्याची आहे. कारण बदलापुरात नेमकं काय घडलं त्यावर आपण हा एक विशेष रिपोर्ट पाहणार आहोत. वामन म्हात्रेंमुळे शिंदे गटाच्या अडचणी का वाढल्या?
वामन म्हात्रेंमुळे शिंदे गट अडचणीत. महिला पत्रकाराशी बोलताना म्हात्रेंनी लाज सोडली. म्हात्रेंच्या अटकेसाठी ठाकरे गट आक्रमक. बदलापूर अत्याचार प्रकरणानं राज्यासह संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. बदलापूरमध्ये संतप्त नागरिकांकडून तब्बल बारा तास रेल रोको आंदोलन करण्यात आलं. अशातच शिंदे गटाचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी एका महिला पत्रकाराला घाणेरडी भाषा वापरली. वामन म्हात्रे यांच्या निर्लज्जपणामुळे सर्व स्तरांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. बदलापुरात वार्तांकनासाठी गेलेल्या दैनिक सकाळच्या महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना म्हात्रे नेमकं काय म्हटले त्यांच्याच तोंडून ऐकूया.
जसं काय तुझाच रेप झालाय तसं तू बातम्या करायला या ठिकाणी येते, अशा प्रकारचं गलिच्छ अर्वाच्य भाषेत त्यांनी माझ्याशी वर्तन केलेलं आहे आणि विचित्र हावभाव होते त्यांचे हे सगळं बोलत असताना. एक महिला पत्रकार म्हणूनच नाही, कुठल्याही पत्रकाराचा कोणत्याही राजकीय व्यक्तीने कुठल्याही प्रकारे अपमान करता कामा नये. आणि आज जो माझ्या बाबतीत घडलेला प्रकार आहे तो अतिशय निंदनीय असा प्रकार आहे.
म्हात्रे यांच्या या संतापजनक विधानामुळे विरोधकांनी त्यांच्या अटकेची मागणी केली आहे. अंधारेंनी तर पोलीस स्टेशन समोर ठिय्या मांडला. मात्र महायुतीतल्या मित्रपक्षांच्या नेत्यांनीही म्हात्रेंवर टीकेची झोड उठवली आहे. महिला नेत्यांनी तर थेट म्हात्रेंचं तोंड फोडण्याचीच भाषा केली आहे.
जो वामन म्हात्रे चुकीची टिप्पणी करतो त्या वामन म्हात्रेला सोडून देता. कुठं तो काय शिंदे साहेबांच्या खुर्चीच्या मागे लपला असेल काय? कुठं लपलाय? वामन म्हात्रेला आणा. पालकांवर गुन्हे दाखल करता, पालकांना अटक करता आणि वामन म्हात्रेला मोकाट सोडता. जो वामन म्हात्रे महिला पत्रकाराला म्हणतोय की तुझ्यावर काय बलात्कार झाला का, बलात्कार व्हायची वाट बघता. पत्रकार होण्याच्या आधी ती पोरगी आहे ना कुणाची तरी, ती कुणाची तरी बहीण लेक आहे.
कोणी पण असू दे, ज्या वेळेला असं आपल्याला कोण बोलतंय, तुम्ही का नाही थोबाड फोडलं? तिथल्या तिथे थोबाड फोडायला पाहिजे होतं. एवढं ऐकून घेईपर्यंत मी जर काम करत असताना मला जर कोण बोलत असेल तर मग तो कोण आहे हे मी बघणार नाही हो. तर मी तिथल्या तिथे थोबाड त्याचं फोडीन आणि नंतर पोलिसांना सांगेन आता काय करायचं ते करा.
मात्र वामन म्हात्रेंनी हे सर्व आरोप फेटाळत महिलांचा नेहमीच आदर करत असल्याची सारवासारव केली.
मी फक्त तिला विचारलं, मोहिनी, तुम्ही तीन दिवसापासून हे आंदोलन लोकांनी एकत्र यावं, तुम्ही हँडल करत होता, तर लोकांना सुद्धा तुम्ही त्या सत्य परिस्थिती सांगायला पाहिजे, तुम्ही तिथनं निघून जायला नाही पाहिजे एवढं बोललो. परंतु काही ठाण्यातले नेते आणि काही इथल्या आमच्या लोकल एक दोन महिला होत्या, त्यांनी हा कट रचून मला बदनाम करण्यासाठी हे केलेलं आहे. मी आमच्या घरातली किंवा आमची संस्कृती नाही आहे, आम्ही महिलांचा आदर करतो. वामन म्हात्रे सर्वात जास्त तुम्ही पत्रकार या ठिकाणी आहात, लोकल पत्रकार आहात, वामन म्हात्रे सर्वात जास्त या महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी काम करतो.
आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बदलापुरात राजकीय घडामोडी घडतायत. त्यात बदलापुरात किसन कथोरे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. आगामी विधानसभेसाठी शिंदे गटाकडून वामन म्हात्रे इच्छुक असल्याचं त्यांनी याआधी स्पष्ट केलं होतं. मात्र महिला पत्रकारावर म्हात्रेंनी केलेल्या वक्तव्यानं शिंदे गटाची चांगलीच अडचण झाली आहे. म्हात्रेंना उमेदवारी मिळेल की नाही हा प्रश्न असला तरी त्यांच्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गट तोंडघशी पडलाय एवढं नक्की. Bureau report, Saam T V.